इन्स्टंट एनर्जी पाहिजे आणि नुकसानही व्हायला नको आणि काही असे मिळावे जे रोज तुमची पॉवर आणि एनर्जीला वाढवत राहील, रोज तुमच्या बॉडीवर काम करेल आणि वाढत्या वयासोबत कमी होऊ देणार नाही. तुम्हाला अशा औषधीची गरज आहे जी सुरक्षित असावी, तर हे तुम्हाला मिळू शकेल आयुर्वेदिक चिकित्सेत. मेल्समध्ये होणारी समस्या पुरुषांना खूप त्रास देते, ज्याने त्यांचे कॉन्फिडन्स संपून जाते. आणि आजकाल लोकांचे रुटीन असे झाले आहे की त्यांना स्वतःकरता वेळच नाही आहे आणि अशामध्ये ते स्वतःच्या प्रॉब्लेम्सचे सोल्युशन इंग्रजी औषधीत पाहतात. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, इंग्रजी औषधी घेतल्याने तुम्हाला इन्स्टंट एनर्जी तर मिळेल, पण त्याचे नुकसान खूप जास्त आहे. म्हणून मी तुम्हाला हेच म्हणेन, जेवढे होईल तेवढे आयुर्वेदिक इलाज वापरा जे तुमच्या समस्येवर काम करू शकेल आणि तुमच्यासाठी सुरक्षित पण आहे. आयुर्वेदमध्ये याच्या इलाजासाठी सर्वात जास्त कारगर औषध आहे. याच्या वापराने तुम्हाला असे वाटायला लागेल की तुमचे आयुष्य किती सुंदर होत चालले आहे. लिव्ह मस्टँगबद्दल बोलू तर हे पुरुषांमध्ये होणाऱ्या समस्यांवर काम करतो आणि याने तुम्हाला इन्स्टंट एनर्जीचे भास होऊ शकते. ही नॅचरल औषधी आहे आणि यात सर्व प्राकृतिक जडीबुटींचे मिश्रण आहे. अश्वगंधा, शतावरी, पांढरी मुसली, शिलाजीत, ज्यांची शुद्धता मिळणे खूप कठीण आहे. आणखी कित्येक अशी जडीबुटी आहे जी यात मिळवली गेलेली आहे, ज्या पुरुषांवर होणाऱ्या त्या समस्यांवर आपले असर दाखवू शकते. आणि सर्वात खास जडीबुटी यामध्ये आहे आफ्रिकन मुलेंडो, जी लिव्ह मुस्टँगला सर्वात जास्त खास आणि वेगळी बनवते. लिव्ह मुस्टँगचे एक कॅप्सूल तुम्ही रात्री झोपण्या अगोदर दुधासोबत घेऊ शकता.
पस्तीशी ओलांडताच माझ्या प्रत्येक शरीरात आमूलाग्र बदल घडत होते. त्यामुळे मला परफॉर्मन्स पण देता येत नव्हता. माझ्या दुर्बळताही होती आणि मला थकल्यासारखंही जाणवत होते. माझी बायको अक्षरशः मला कवटाळून गेली होती. तिला वेळ सुद्धा देता येत नव्हता. माझ्या बेड परफॉर्मन्समुळे मला अगदी लो फील झालं होतं. मला असं समजत नव्हतं की मला काय करावं. अगदी निराश झालो होतो. मला डॉक्टरांकडे सुद्धा जायची भीती वाटत होती. तर एकाने मला लिव्ह मस्टँग बद्दल सांगितलं. हे अगदी आयुर्वेदिक आणि लाभदायक आणि परिणामकारक आहे. यातून तुम्हाला तुमचं गमावलेलं तारुण्य परत मिळवता येतं. यातून तुम्हाला असं फील होईल की तुम्ही पस्तीशी ओलांडली नाहीये आणि तुम्हाला तुमच्या बायकोसोबत प्रत्येक क्षण एन्जॉय करता येईल आणि तुम्हाला इकडे तिकडे जायची काही गरज नाहीये. तुम्ही घरी बसल्याही ऑर्डर करू शकता. तर मग वाट कसली बघताय? आत्ताच ऑर्डर करा लिव्ह मस्टँग.